जय महाराष्ट्र, जय मराठी. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आज दादर कबूतरखाना या ठिकाणी आपण माननीय पोलीस आयुक्त तसेच माननीय पोलीस उपायुक्त यांना काही मागण्यांचं निवेदन देणार आहोत. विषय असा होता की आता उच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत, सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलाय की कबुतरांपासून मानवी जीवनास धोका आहे, आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि जो निर्णय पालिकेने घेतला की कबूतरखाना त्या ठिकाणाहून स्थलांतरित करण्यात यावा आणि स्थानिक रहिवाशांचा आरोग्याचा हा प्रश्न जोपासला जावा आणि पालिकेने आणि प्रशासनाने घेतलेला निर्णय हा योग्य आहे असं मोठ्या मोठ्या तज्ज्ञांनी, डॉक्टरांनी देखील सल्ला दिलेला आहे आणि तशी भूमिका मांडलेली आहे. असं असताना विशेष करून जैन समुदायाने आंदोलन केलं, ताकद दाखवली, त्या ठिकाणी तोडफोड केली, पोलिसांना धक्काबुक्की केली, चाकू सुऱ्यांनी पालिकेने बांधलेले ताडपत्री, बांबू सगळे तोडले आणि एक वातावरण निर्माण केलं की आम्ही बहुसंख्येने आहोत, आम्ही जे करू तीच पूर्व दिशा, असा जो प्रकार या ठिकाणी सुरू आहे. या सर्व प्रश्नावरती पोलिसांनी आणि प्रशासनाने, गृह विभागाने काय कारवाई केली, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला, याच्यावरती काय कारवाई केली, या सर्व प्रश्नांचे उत्तर विचारायला आम्ही आज सकाळी दादर कबूतरखाना या ठिकाणी पोहोचतोय. आम्ही त्या ठिकाणी थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख, अध्यक्ष आणि पदाधिकारी यांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण देखील आज मराठी एकीकरण समितीला पाठिंबा देण्यासाठी स्थानिक रहिवासी भूमिपुत्रांच्या आरोग्यासाठी, राज्याच्या हितासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि मराठीसाठी, मराठी भाषेसाठी, राज्यासाठी, राज्याच्या हितासाठी, आरोग्यासाठी काम करणाऱ्या इतर चळवळी, संस्था, राजकीय पक्षाचे प्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय शरद पवार साहेब, सन्माननीय अजित पवार साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि सर्वच पक्षाचे प्रमुख, जसे की भाजपाचे प्रमुख जे असतील, काँग्रेसचे प्रमुख जे असतील, सकपाळ साहेब, या सर्वांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, मराठी प्रेमींनी, आरोग्याच्या बाबतीत कार्य करणाऱ्या संस्थांनी आज उपस्थित राहावं आणि आपला जो हा लढा आहे की कबुतरांपासून होणारा आजार हा झाला नाही पाहिजे, त्या ठिकाणचा कबूतरखाना हटवला गेला पाहिजे आणि कोणीही हेकेखोरीपणा केला, कोणी शस्त्र दाखवायची भाषा केली, कोणी आंदोलन मोर्चाकडून प्रशासनाला किंवा सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ करत असेल तर हे होऊ दिलं नाही पाहिजे. यासाठी आपली एकजूट गरजेची आहे. तर त्यामुळे आपण देखील उपस्थित राहावं असं आवाहन, अशी विनंती मराठी एकीकरण समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांना करतो आणि थांबतो. भेटूया दादर कबूतरखाना या ठिकाणी. जय महाराष्ट्र, जय मराठी.